नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज आपला विषय आहे की आपल्याला वाटतं ना, ज्या ठिकाणी आपल्याला किंमत नाही आहे किंवा आपला तिथं मान सन्मान करत नाही आहेत, त्या ठिकाणी मुळीच जायचं नाही. का जायचं नाही? कारण त्यामुळं काय होतं, आपल्याला जास्त त्रास होतो त्या गोष्टीचा. समजा आपण आपल्याला जिथं ज्या ज्या ठिकाणी आपल्याला मान सन्मान दिले जात नाही त्या ठिकाणी आपण गेलो आणि आपल्याला जर कोणी समजा बोललं नाही, आपला अपमान केला किंवा आपल्याला काही वाईट बोलले किंवा आपल्याला ignore केलं, की अशा गोष्टीने होतं काय, ते जाणीवपूर्वक तसं करत असतात, पण त्याचा बरीच बराच परिणाम आपल्यावर होतो. त्याच्यामुळं आपल्याला होतं काय, आपल्या पूर्ण शरीरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होते आणि त्या निगेटिव्ह ऊर्जेचा आपल्याला खूप त्रास होतो. की आपण हा विचार करत असतो की का बरं आपल्याला का बोलले नसेल किंवा आपल्याला का ignore केलं असेल किंवा आपल्याला का त्याने तसं केलं किंवा आपल्याला का असं केलं, असं आपल्याला नेहमी होत असतं. त्यामुळं ज्या ठिकाणी आपल्याला असं वाटतं ना की तिथं आपल्याला मान सन्मान भरपूर मिळत नाही किंवा जे आपल्याला म पाहिजे त्या गोष्टी तिथं आपल्याला मिळत नाहीत आपल्या मनासारख्या, त्या गो ठिकाणी आपण जाणं टाळायचं. आणि ते लोक आता आपण म्हणाल की मी एवढं चांगलं वागतो, मी एवढं म्हणजे आपल्याला माहिती असतं आपण किती चांगले आहे, असं म्हणजे तुम्हालाही वाटतं, म्हणजे प्रत्येकाला तसं वाटतं की मी एवढं चांगलं आहे, त्यांच्याबद्दल कधी राग द्वेष वगैरे काही करत नाही, तरी असं का? तर मग त्याच्या कारणं आहे बघा, कारणं भरपूर असू शकतात. एकतर आप मी मागं पण सांगितलं होतं, आपल्यात काहीतरी असा चांगला गुण आहे आणि तो समोरच्यामध्ये नाही, त्यामुळंही तसा करू शकतो तो. किंवा आपला ॲटिट्यूड त्याला आवडत नसेल किंवा आपलं काही संस्कार त्याला चांगले किंवा वाईट काही जे काही आवडत नसेल, कारणं भरपूर आहेत त्याला. त्यामुळं ते आपला द्वेष करत असतात. जे आपल्याकडं जे आहे सर्वात मेन महत्त्वाची गोष्ट तर ही असते की जी गोष्ट काहीतरी त्यांच्यापेक्षा वेगळी आणि त्यांच्यापेक्षा जास्त, मग ती कोणतेही गुण असू शकतात, संस्कार असू शकतात, पैसे असतात, काहीही त्यांच्यापेक्षा आपल्याकडं थोडंसं काहीतरी ते जास्त असतं आणि त्या गोष्टीत ते स्वतःला कमी समजतात.
त्यामुळं आपली ऊर्जा त्यांना सहन होत नाही, त्यामुळं ते आपल्याला ignore करतात. आपल्याला मान सन्मान म्हणजे जे काय आपली ती किंमत कमी करायला बघतात आणि ते त्यांचं काम ते करत राहतात, पण त्याचा त्रास आपल्याला होतो. आपल्याला म्हणजे पूर्ण आपण कमीत कमी दोन ते तीन दिवस तरी ते टेन्शनमधनं आपण बाहेर पडत नाही. नेहमी एखादं जर जास्त विचार करणार असलं तर दोन ते तीन दिवस ते तेच विचार करत असतील, असं का केलं असेल, तसं का केलं. हे निगेटिव्ह ऊर्जा डोक्यात घेण्यापेक्षा आहे ना त्या ठिकाणी जाणं टाळणं, टाळायचं, अजिबात जायचं नाही त्या ठिकाणी. नाही गेलं तर आपल्याला ते त्रास होणार नाही, आपल्यात निगेटिव्ह ऊर्जा होणार नाही निर्माण. आणि निगेटिव्ह ऊर्जा निर्माण नाही होणार तर आपले कामही चांगले पटापटा होत राहतील. निगेटिव्ह ऊर्जा मी मागं सांगितलं, आपल्यात वाईट शक्ती आली की आपले सगळे काम रखडले, होणारे काम आपली होत नाहीत. त्यामुळे शक्यतो निगेटिव्ह गोष्टीला आपल्यापासून लांबच ठेवायचं, तिला काही जवळ येऊ द्यायचं नाही. आपल्याला कुठंही जाताना म्हणा, कुठंही गेल्याच्या नंतर आपल्याला जर वाटत असलं की ही वाईट शक्ती आपल्यापर्यंत येते आणि ही आपल्याला त्रास देणार आहे, अशा ठिकाणाला आपण कधीही जाणं टाळायचं आणि त्यांनाही आपल्या इथं येणं टाळायचं. या गोष्टी करत राहा, म्हणजे आपल्यालाही त्रास होणार नाही आणि आपल्यामुळं आपल्या परिवारालाही त्रास होणार नाही. हां, एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. चला, व्हिडिओ जर आवडत असला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की जय श्री लक्ष्मी नारायण लिहायचा, व्हिडिओला लाईक करत जा. नमस्कार.